होय.
आले का तुम्ही? या आज लवकर आले. या हातपाय धुवा, चहा बनवतो गोड गोड गोडाचा. पिऊन तर आले तसं. काऊन मारून काऊन राहिले मले? काय केलं मी? हा पिऊन आले तुम्ही, मलेच मारायला लागले आल्याबरोबर. मी काय बोलली? मी काय बोलली? मी तुमच्या चाय बनवतो म्हणलं तुमच्यासाठी, मारायलाच लागले डायरेक्ट. काऊन मारून राहिले मले? काय केलं मी तुमचं? काय केलं मी?
मारन 10 वेळा मारन मी, नवरा होतो तू बायको आहे माई, मारन मी. हो काय माया माराचा? मी नाही मारन तर कोणी दुसरा येते का तुला माराले? हं? एवढ्या लवकर आले म्हणून राहिली, लवकर नाही येऊ तर काय उशिरा येऊ काय? दुसरा येते का कोणी? एवढ्या लवकर आले म्हणून राहिली तर चहा चहा बनवतो म्हणते माझ्यासाठी चहा. चहा तुझ्या चहासाठी आलो का मी लवकर? हं?
मग कायच्यासाठी आले? मले मारासाठी आले लवकर? ते पोरगी एवढी मोठी, त्या पोरीच्या देखत तुम्ही मारहाण करता, काय असर होईल तिच्या मनावर? दारू पिऊन येतात मले मारता, मले मारासाठी आले का तुम्ही लवकर?
तुले मारूनच टाकतो मी आता, मा भीन तुले मारूनच टाकतो. त्या माय बापानं मला फसवलं, मला मा मा गळ्यात बांधली तुले. हा लेकाच्या शिव्या देवाला जीवत येते, आता शिव्या देतो ते साजरे लेकाचे रे भडवे मोठे मोठे तालेवरपणा दाखवते. नेत काऊन नाही पोरीले, मग नेत काऊन नाही पोरीले त्याच्या वाल्या माझ्याजवळ ठेवते, माझ्याजवळ ठेवते, तुले तर मारूनच टाकतो मा भीन.
बाबा बाबा माईले सोडा, बाबा बाबा मला मरून जाईन तर मी कोणाजवळ राहीन? बाबा राहू द्या, राहू द्या, माईले लागून दे, मरून जाईन माई, राहू द्या बाबा, राहू द्या.
पोट्टे तू होय तिकडे, इथे येल नको पाडू जास्तीची. चला तिकडे बस, त्या मायले मारूनच टाकतो आता. हा लय तुया लय हिच्या तुझ्या आजीच्या गुण गावते ना, तुझ्या आजीचे तुझ्या मामाचे लय गुण गावते ना. माया माया भाऊ साजरे, माय माय साजरी, कोणते साजरे आहे ते भडवे वानाचे, कोणते साजरे आहे ते? हम्म?
मारा मारा मारून टाका मला, मारा. आजी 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 माईले मारते बाबा. मारू दे, तू माय तशीच आहे, काय करतो तू तशीच आहे, तू माय बी तशीच आहे, मारू दे. आजी बी नाही ऐकत. काकू काकू वाचवा आजीले, वाचवा माईले काकू. अगं भाऊ पागल झाला काय का? काऊन त्या बाईच्या मागं लागतं? सोडा तिले, गया दाबून ठेवला तिचा बिचारी, सोडा तिले, सोडा म्हणतो ना, सोडा तिले. तिचा गया दाबून ठेवला किती वेळचा पोरीचा त्या बाईचा. कायले मारून राहिले तिले? रोजच राहते तुमचं, काय केलं तिनं? अन तुम्ही बी हटकत नाही पोराले इथंच राहून मारून राहिला, गया दाबून राहिला तरी काय हटकू हो? तू तू या घरचं पाय ना, ते तशीच आहे ते, मारू दे ना, मार खावा जोगतीच आहे ते. असं काय केलं तिनं? रोज रोजच काय करते ते? एवढं एवढं मारता तिले रोज रोजच, रोज रोजच काय करते? रोज रोजच गलत्या करते का ते? मार खावा जोगता आहे, मारू द्या. तिचे मायबाप तर तिचे मायबाप नाही आहेत, तुम्ही तर तुम्ही साजरं वागवत नाही बिचारीले. आता मारून आता किती वेळचा गळा दाबून आहे या, तरी मरून गेली असती ते का? तिच्या पोरीले कोण पाहिलं असतं मग? हा तुम्ही पाहिलं असतं का? तुम्ही तर तिच्या पोरीले हेदड उदड करता, तुमच्याच तर पोराची होय ना ते, तिले तसंच करता बिचारीले. बिचारी दोघी मायले तिचे वनवनच करून ठेवलं. चालव त्या मायले फोन कर आणि बोलाव त्या मायले आणि चालल्या जा दोघी मायले की चालल्या जा बरं, राहू नका याच्या घरी. एखाद दिवशी झोपीत तुले मारून टाकन, त्या पोरीले मारून टाकन. चला चल वा, कर त्या मायले फोन, बोलाव.
तू कायले राहतो बा पोरीले घेऊन? रोज मारते तो, रोज एवढं मारते तुले. आता 5 मिनिट झाले होते तुझ्या गळ्या दाबून होता. हा अजून मी 10 मिनिट नाही आले असती ना तर तुझ्या गळ्या दाबून मेली असती तू. कायले जीव जीव याच्या पायी धाडतो तू या त्या पोरीचं पाय ना तू, पोरीचं भविष्य पाय ना तू. चालली जाय त्या मायच्या घरी, सोड आले. काय ठेवला याच्यामध्ये? हा, रोज दारू पिऊन येते आणि तुले मारते. मी म्हणतो सुधरून जाईन सुधरून जाईन, पण काय तर ह्या तर अजून अजून बिघडून राहिला. मग माय बापाला शिव्या देते, ते काय बिघडवलं काय माहिती यायचं. त्याची माय बी तशी, तो बी तसा. मग पोरीला नाही सोडत, मग पोरीला गंदे गंदे शिव्या देते तो. त्याचीच पोरगी होईना लागन तर दुसऱ्याची बी नाही होय. अहो बाई असे लोक सुधरत नाही व, असे कधी नाही सुधरत असे लोक. यायला सोडून देण्यातच फायदा राहते. सोडून दे, चालली जाय मायच्या घरी, कमाव आणि खाय बस. इथं काय मार खात राहतं काय? ते तुझी सासू बी पोराच्या इकूनच होते, एवढा दारू पिऊन येते मारते तरी हटकत नाही. मारू दे म्हणते, तशीच आहे म्हणते ते. तिले तू गरम गरम करून घालतं ना म्हणून ते तशी करते तुले. हा चालली जाय, खाऊ दे पोराले ना मायले काले दोघालेच खाऊ दे रांधून. चालली जा मायच्या घरी, लाव आता, लाव लाव फोन लावता मायले मा देखता आणि चालली जाय. आता तशीच करतो मी आता. आता लय झालं, आज तर लयच झालं, आज तर माझी गच्चीच दाबून ठेवली. हा मला मारूनच टाकन आता. नाही आता मी चाललीच जातो, मायले फोन लावतो म्हणतो येतो म्हणून चाललीच जातो आता. उचलते फोन? हो उचलते. हॅलो आई, मी राहत नाही आता याच्या घरी. पायनं रोज रोज येते, दारू पिऊन येते मारते मले, बिना कारणच मारते आई, काही कारण नसताना मला मारते. मा पोरीले बी शिव्या देते, तिले काहीच काय बोलते. अ पोट्टे तिकडे होय पोट्टे म्हणून म्हणते तिले. आणि त्याचीच पोरगी हो ना आई. आता मी राहत नाही आई, आता लय मारला, आता माझी गच्ची धरून ठेवली होती आणि मा सासूने बोलावलं पोरी ना तर मारू दे म्हणते तिले म्हणते. मग हे बाजूची बाई आली, तिनं सोडलं तर वाचली मी आई. मी येतो आता, आता मी येतो सोडतो आता, नाही राहत मी याच्या घरी. बाई काहून वा काहून किती मारते तो? काय खूपच मारते का तुले? आम्हाला नाही मारलं काय? मला तर ताबाब किती मारे, पाण्यात भर पाण्यात उभं करे मला, रातभर ठेवे तरी मी नाव कमावली. हा माय बापाच्या घरी नाही गेली आणि तू थोडंसंच मारलं तर येऊन जातो म्हणता. हा आई किती मारतो म्हणजे म्हणते म्हणजे माय गच्ची धरून ठेवली होती ना त्यानं, दाबून ठेवली होती ना, 5 मिनिट नाही सोडले ना. बरं झालं ते बाजूची बाई आली, तिनं सोडवलं म्हणून सोडले, नाही तर आता गेलीच ती तुझी पोरगी. आणि माय पोरगी आली, बाबा राहू दे बाबा राहू दे करायला तर फुट्टे आलं होय म्हणे तू म्हणे. हो राय नांदून दाखव, किती बी कष्ट राहीन कष्टामध्ये नांदून दाखव, नाव कमाव. हा आमचं नाव कमाव. मी जशी नाव कमावली ना माय बापाचं, तशी तू तुझ्या माय बापाचे आमचं नाव कमाव. त्याच्यापाशी नांदून किती बी कष्टात नांदून नाव कमाव, एक ना एक दिवस तुझ्या सोन्याचा दिवस निघन. हा आई अशी म्हणतो तू, सोन्याचा दिवस निघन म्हणतो माया का मरणाचा दिवस निघन माया? ए अशी काही बाई नको बोलू, काही नाही करत तो तुझ्या नवरा वय लग्न करून दिली चार चौघात. हो काही नाही करत तो, सुधारते. ठीक आहे आई, ठीक आहे, नाही येत मी. तू म्हणतो ना नांदून दाखव, नांदूनच दाखवतो आता. तोच नाव कमव, मी किती बी त्रास घेतला तरी चालते, माझ्या जीवाला त्रास झाला तरी चालते, पण तुझे नाव कमावतो मी. नाही हो ठीक आहे आई, ठेवतो मी, तुझे नाव कमावतो मी, नांदतो त्याच्याच घरी. पहा अशी आहे माई आई, किती बी त्रास झाला तरी राय म्हणते तिथं, तिथं नांदून दाखव ना, नाव कमावून दाखव म्हणते. आता काय करू मी तुम्ही सांगा. आता मी तिथं नाव कमावतो मारून मारून. आता त्यानं त्याच्या घरात लग्न होऊन आले, त्याच्या घरातून मरण होऊनच जाईन मी. जाऊ द्या, असू दे.
कुठं गेली होती? हा कोणी आहे का तू तिकडे गेली होती तू? हा दोघे मायले की कुठं गेल्या होत्या?
कोणी नाही माया तुमच्याशिवाय. त्या बाई संग गेली होती मी तिच्या घरी, पाणी गिनी पाजलं तिनं. तुम्ही तर काही पाणी गिनी नाही पाजलं आणि काही नाही, आणि तुमच्याशिवाय कोण नाही माया. गेलती तिथं.
हा जाणो मायबापाच्या घरी भल्लेच तालेवार आहे ना तुझे मायबाप, भल्ले साजरे आहे ना ते हरामजादे. हा भल्ले साजरी तुझी माय, भल्ला साजरा आहे तुझा बाप, भल्ली साजरा आहे तुझा भाऊ, भल्ले साजरे आहे ते, भल्ला ठेवते तुले.
बाबा आता सांगतो तुम्हाला, माजीले मा आजोबाले माईले बोल नका काहीच, मामाले बी बोल नका काहीच, ठेवते मला ते. माईले मारत राहता तुम्ही, माईले मारू नका. याच्या बाद माईले मारलं ना तुम्ही, पहा मी पोलीस स्टेशन मध्ये तक्रार करून तुमच्यावाली. माईले मारलं गिरलं तर माईले मारत नको दादा, माजीले काही बोल नका, मा आजोबाले काही बोल नका, मामाले काही बोल नका.
तुले मारू का मग? हा, तुलेच मारतो मग आता, तुलेच मारतो. लय तुले मामाची येते, तुले लय मामाची येते, लय मामाची येते, मामाची आजीची.
मारू नका मला बाबा, मारू नका मला, लागते मला, मारू नका. मी चालली जाईन माझ्या आजीच्या घरी, मी चालली जाईन माझ्या आजीच्या घरी, मा मोठ्या आईच्या घरी चालली जाईन मी, मारू नका मला.
काय मामाच्या घरी जातो ना, आजीच्या मोठ्या आईच्या घरी जातो. हा तिकडे धावाय तू, तिकडेच जातो तू, तिकडेच जातो तू. कोणी आहे का तू अभि तिकडे त्या माशासारखे? तिथंच जातो, तिथंच जातो. इथं खावायला नाही देत का मी?
मारू नका मा पोरीले, लय वाईट होईन मी तुमचा. मला मारता तर मारता, मा पोरीले मारता. चालली जाईन ते तिच्या आजीच्या घरी, मारू नका तिले. आणि तिची आजी आजी म्हणते ना चुपचाप पाहून राहिली, मले मारते तर चुपचाप पाहते, पण नातनीले मारते तरी बी चुपचाप पाहते, चुपचाप पाहून राहिली.
आई मी चालली आजीच्या घरी, मी नाही राहते बाबाच्या घरी. मारते मला, केवढं मारलं मला, काहीच काही बोलते, शिव्या देते मला. मी चालली आजीच्या घरी, चालली मी आई, चालली मी.
तू जाय बेटा, तू जाय मा, मी मला भोगा लागते, मी भोगन. तू काय नाही, तू काय भोगशील बेटा, जाय तू, जाय तू आजीच्या घरी जाय, चांगली राह, सुट्ट्या लागल्या उन्हाळ्याच्या, चांगली तिथं राह 2 महिने. जाय तू, मला भोगणं आहे, तुला थोडी भोगणं आहे. जाय तू, चालली जाय तू.
चालली मी आजीच्या घरी, तिथंच राहीन मी. तिथून मोठ्या मम्मीच्या घरी जाईन मी, मोठ्या आईच्या घरी जाईन मी तिथून. पण तुमच्या घरी नाही राहत बाबा मी. माईले बी मारता तुम्ही, मला बी मारता तुम्ही. चालली, मला कायचं काही बोलता तुम्ही, शिव्या देता मला. चालली मी, मी नाही येईन आता तुमच्या घरी, मी येणच नाही आता, मी राहीनच नाही तुमच्या घरी.
जाऊ नको, आताच सांगतो तुले, जाऊ नको, लय वाईट होईन जाशील तर. हा
मी चालली, काय वाईट होईल, चालली मी. आई तू बरोबर सांभाळून राहायचो, बाबांनी थोडस मारलं का मग गावात पाहून जायचो. हा मम्मी मोठी झाली म्हणजे तुला बी घेऊन जाईन मी.
हो जाय तू, फिकर नको करू माई, मी बरोबर राहतो. आता आता एवढे वर्ष मारच खात आली बाई मी. आता तू 12-13 वर्षाची झाली, तेवढ्या तेव्हापासून मी, पहिल्यापासून मी, तू लहानशी होती तेव्हापासून मार खाऊन राहिली. 2-4 वर्ष अजून मार खाऊन घेईन, पण तुले काहून मी तुले तू जाय जाय, तू चांगली राहते तुझ्या. या पोट्टीले शिकवला येईन, हिच्या मायनं बापानं भावानं हिच्या बहिणीनं या पोट्टीले शिकवून दिली आहे का बापाला अशी बोलत जाय, बापा संग अशी राहत जाय, अशी वागत जाय, म्हणून ते पोट्टी त्याच्याच इकडे जाते. त्याच्याच इकडची धाव आहे पोट्टीले बी. इकडची आपल्या इकडची नाही रे बाबू, आपल्या इकडची धाव नाही दिले, तिले तिकडच्याची धाव आहे, म्हणून तर धाव धाव आजीच्याच घरी जातो म्हणते. शिकवण आहे इले पोट्टीले, शिकवण आहे त्याची.
आता अजून सुरू केलं का तुम्ही मारणं? मले मारलं ते तेवढं तुमचं मन नाही शांत झालं काय?
माई पोरगी मा घरी पाहिजे उद्या सकाळीपर्यंत, उद्या सकाळीपर्यंत माई पोरगी मा घरी पाहिजे. महापोरीले आणून दे. जशी तू महापोरीले पाठवली तशी महापोरीले आणून दे. उद्या सकाळीपर्यंत माई पोरगी मा घरी पाहिजे. झाले 8 दिवसपासून, 8 दिवसापासून माई पोरगी तिथंच आहे लोकांच्या घरी. महापोरीले उलट सीधं शिकवते ते लोक.
असं म्या पाठवलं, म्या पाठवलं का तिले? म्या म्हटलं का जाय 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 म्हणून? तुम्हालाच तर त्रासून गेली ते. काय गरज होती तिले एवढं मारायची आणि एवढं खराब बोलायची? लहान पोरगी आहे ते, कोड मन आहे, जमतेम 13 वर्षाची माई पोरगी आहे, तिला एवढं मारलं तुम्ही, एवढं मारलं. एकटी गेली ते, एकटी गेली म्हटलं, एकटी गेली ते तिच्या आजीच्या घरी. काय गरज होती तुम्हाला मारायचे? मले मारा तुम्ही, मले मले मारते, तिला मारायची काय गरज होती म्हणून गेली ते. राहू दे आता तिथंच मा पोरीले, तिथं सुखी आहे ते. तुमच्या घरी तर मार खाऊ खाऊ बेजार आहे ते बी मी बी.
माई पोरगी वय मी मारो नाही तर काही करू, काही बी बोलू मी. माई पोरगी, माई पोरगी मा घरी पाहिजे. आता फोन लावता माईले, लाव फोन, फोन लावता माईले, मा पोरीले घेऊन ये म्हणा, महापोरीले आणून दे म्हणा, आणून दे म्हणा महापोरीले. उद्या सकाळी माई पोरगी मा घरी पाहिजे.
राहू द्या ते तिले शांती ना तिथं राहू द्या चुपचाप. इथं ह्या माहोलमध्ये ठेवता का तिले? दारू पिऊन येता, मले मारता, तिले मारता, तिले कायचं काय बोलता एवढ्या लहान वयामध्ये? सुट्ट्या आहे आता, शाळेच्या सुट्ट्या लागल्या, राहू द्या तिले 2-3 महिने तिथंच. काय करता इथं आणून? मोठे लाडानं वागवता तर मारहाण करता सगळं तिले बी मले बी. मले तर मले पण मा पोरीले सोडत नाही, तुमच्याच तर पोटची होय, तिले सोडत नाही तुम्ही. राहू द्या, मी नाही बोलावत. तू लावणार रे फोन, तू लाव फोन, तिच्या माईले फोन लाव तू आणि मन माझा मा पोरीले आणून दे म्हणा. दे धमकी, पाय कसे उद्या सकाळी आणून देत नाही काय पोरीले तर.
बैताळ लोक माय बहीण फोनही नाही उचलत. त्या बहीण तर कशाच लोकांसंग पाला पडला माया.
हॅलो.
हे पहा मी बोलून राहिलो. हो, माई पोरगी उद्या मा घरी पाहिजे, मा पोरीले आणून द्या उद्याच्या उद्या.
जवाई बापू तिच्या मोठ्या आईच्या घरी गेली ते, तिच्या मोठ्या आईच्या घरी राहून राहिली मस्त. तिच्या मोठ्या आईच्या बी लेकर आहे आणि हे आहे, मस्त खेळते मस्त राहते. राहू द्या आता 2-3 महिने काही ते येत नाही म्हणते, शाळा लागत वरी सुट्ट्या आहे शाळेच्या, तर आता राहू द्या तिले, खेळते मस्त राहते मस्त, काही प्रॉब्लेम नाही.
अरे भाड्यात गेली तिची मोठी आई, पण माई पोरगी मा घरी पाहिजे. मा घरी बी त्या चांगली राहते, मा घरी काय दुखात राहते काय? माई उद्यापर्यंत माई पोरगी मा घरी नाही आली तर मी फाशी घेऊन मरून जाईन. आणि तुमच्यावर पुरा आड तुमच्यावर आनंद. माय पोरगी मा घरी पाहिजे, नाही तर मी फाशी घेऊन मरून जाईन.
अरे बा जवाई बापू असं कसं बोलता तुम्ही? असं करायला लागते का आता? पोरगी लहान आहे, आता लहान आहे ते खेळती आहे, खेळून राहिली सगळे राहून राहिली तर.
काही असो, तिच्या मोठ्या आईच्या घरी आहे का तिथं आहे का ते तिथं फोन करतो मी तिथे बोलावतो. माई पोरगी मा घरी पाहिजे.
हॅलो.
मा पोरीला फोन द्या.
हो देतो देतो. हॅलो.
हा बाई, तू उद्या सकाळी येऊन जाय घरी आपल्या. उद्या सकाळी आपल्या घरी येऊन जाय. हा काय म्हणतो मी, उद्या आपल्या घरी येऊन जाय. लय लय राहिली लोकांच्या घरी, लोकांच्या घरीच राहिनं तुले गमते, आपल्या घरी तुले गमत नाही. हा झाले 8 दिवस, 8 दिवसापासून गेली, मारलं बापाने एक वेळा, आता गेली तर डबल मुडगून नाही पाहिली तू. हा ये उद्या आपल्या घरी ये उद्या. हा
मी नाही येत बाबा, तुम्ही मला मारता, तुम्ही मला शिव्या देता, तुम्ही मला खराब खराब बोलता. मी नाही येत बाबा, मी नाही येत आपल्या घरी. मी इथंच राहतो मोठी मम्मी, मोठी आईच्या घरी. मी नाही येत.
तू आली नाही पाय, उद्या सकाळी तू आली नाही का मी फाशी घेऊन मरतो. मी फाशी घेऊन मरतो, तू आली नाही का पाय. मग तुझ्या माईले जेलात टाकतील, मग पोलीस पकडून नेतील मग. हा ये उद्या सकाळीच, नाही तर मी फाशी घेऊन मरतो पाय तू.
आई मी नाही येत ना बाबा, मला मारन ना अजून अजून मला घाण घाण बोलन ना बाबा. मी नाही येत ना आई, मी नाही येत.
ये अंदर ये, पाणी गिनी देतो तुले. आता नाही बाबा मारत तुले, आता नाही बोला, त्यानंच बोलावलं ना तुले, आता नाही मारत. हं ये आता अंदर ये, आता नको जाऊ हं? आता नाही मारत तुले बाबा.
आता का तिकडे गेली ना तर सांगितलं नाही म्हणशील. हो बिलकुल जावाचं नाही, घरी राहायचं चुपचाप.
बाबा मी घरीच राहतो, पण तुम्ही मला मारता ना, घाण घाण बोलता ना, म्हणून मी जातो. तिथं किती चांगले लोक आहेत ते सगळे, किती चांगले बोलते, किती चांगले वागवते, मारत नाही काही नाही, किती चांगलं खाऊ घालते. ते मोठे बाबा बी किती चांगले आहे, मोठे मम्मी संग किती मस्त बोलते, आणि तुम्ही तर आईले मारतच राहता, मला बी मारता.
शिकवण आहे रे, शिकवण आहे आपल्याबद्दल, चांगलंच जर टाकलं हिच्या मनामध्ये आपल्याबद्दल.
हो मलाच मारतो का बापू? तू मारतो तर बापाच्या नात्यानं मारतो, लोक मारतील का तुले?
असा बाप राहते का बाबा? मारत असते का बाप? असा बाप राहिला ना तर मला बापच नाही पाहिजे बाबा. असं बाप मारते तर असं घाण घाण बोलते का कोणी बाप स्वतःच्या मुलीले?
बोल नको, बोल नको जास्त, आता नाही मारते ना ते, नाही मारते. बोल नको. कुठं चालला रे?
चालले असून दारकेवाले कुठे जाते, यायचं कामच काय राहते. मग ती कोणी येऊन मग मायले मारन, मग मी बोलन तर मला बी मारन.
बस आता घरी, आता कुठंच जाऊ नको. गेले ना ते बाबा बी बाहेर गेले आता, तुझी आजी बी गेली. आता ते काही रातपर्यंत येत नाही, रात्री 9 वाजे तरी काही येत नाही.
आई अजून मारन का बाबा तुले न मले? आता काय म्हणे बाबा, मला मारन नाही म्हणे ना. मला काऊन बोलावून घेतलं तिथून? तिथं किती मस्त होती आई, मी किती मस्त होती तिथं मी. हा मोठी आई किती मस्त आहे आणि ते मोठे बाबा बी किती मस्त आहे, मला किती लाड करते मोठे बाबा बी, मोठी आई बी. आणि बाबा माय स्वतःचे बाबा असून मला लाड नाही करत, मारते मला.
आता राय ना, आता अजून 15-20 दिवस, 2 महिने राय, मग मोठ्या आईच्या घरी चालली जाजो. आणि बाबा बी ठीक होऊन जाईन ना, अशाच राहतील का हमेशा? बाबा बी चांगले होऊन जाईन तू ये काही दिवसानं.
कधी नाही बाबाले अक्कल, बाबाले तर अक्कलच नाही आहे. दारू पेते निरा आणि तुले मारते, मग मी बोलतो मले मारते. आजी एवढी चांगली आहे, मोठी आई एवढी चांगली आहे, मामा किती चांगले आहे, तरी बी त्याला शिव्या देते. त्याने काय बिघडवलं आई बाबाचं? काऊन शिव्या देते त्याले? ते मला किती मस्त ठेवते. मी गेली ना तर मोठ्या बाबानं आंबे आणले आणि मोठ्या बाबानं किती मला माल लाड केला, किती माया माझ्यासाठी ते सगळं खाऊ आणे. आणि आजी बी ना मामा बी आणि मोठे आई बी, तरी बाबा त्याला बोलते.
बोलू दे ना हो, सवय आहे त्या बाबाले, पहिलेपासूनच बोलते, आताच नाही काही, पहिलेपासूनच बोलते, बोलू दे, सवय आहे. आता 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 नाही मारणार तुले, आता नाही बोलणार तुला, आता त्यानंच बोलावलं ना, आता म्हणे मले आता नाही मारन म्हणे मी पोरीले म्हणे.
हो काय खरंच आता नाही मारन म्हणे मला?
हो खरंच आता नाही मारन म्हणे मले. आता तू अंदर जाय, भाजी पोह्या जेवण खाऊन घे. हा मी का नाही त्या काकूच्या घरी जातो जरासा, माझ्याजवळ फोन नाही ना, त्या मोठ्या आईने बसून दिलं तिथून, तर मोठ्या आईला फोन लावून देतो ना, तर पोचली तू घरी म्हणून. तू आजीला बी फोन लावून देतो मी, बात येतो मी. हा बस तू घरी.
हा वय तू जाय, ये लवकर घरी. हा करून दे फोन मोठे आईले, मोठे आई काळजी करत असेल पोचली का नाही पोचली म्हणून. जाय तू.
पोरी काय केलं तू ना? तू एकटीच तर होती बापा म्हणजे, दुसरं कोण आहे बापा मला आता? काय केलं बापा? सासरीत बोलत होती ना, थोडीशी गेली हो बापा मी 10 मिनिटासाठी ना, काय केलं हो बापा तू ना?
गळफास घेऊन आत्महत्या केली तुमच्या पोरीनं. का केलं असं तिनं? काही कोणी तुम्ही कोणी बोललो होतं का तिला? हं?
हो, त्यांनी 8 दिवसा पहिले तिच्या बापानं लय मारलं तिले, आणि पहिले बी मारत होता हिचा बाप, ह्या हिचा बाप लय मारत होता तिले, घाण घाण बोलत होता. आणि आता ते तिच्या आजीच्या घरी पडून गेली होती. ते आजीच्या घरी पडून गेले तर तिच्या बापानं अजून फोन केला आणि तिले म्हणे ये घरी, नाही तर मी गळफास घेतो म्हणे, मी फाशी घेऊन मरतो म्हणे, असं म्हणून तिले बोलावलं. ते आली, आता झाले होते घरी. आता मी हसत हसत बोलत होती मा संग. मी म्हणलं मी जराशी बाहेर जाऊन येतो म्हटलं, तर चांगलीच होती, हसत होती साजरी. ये आई म्हणे जाय तू, ये आई म्हणे बाहेरून म्हणे, मी बसतो म्हणे, मी जेवतो म्हणे, असे म्हणून मी बाहेर गेले. आता जमतेम 10 मिनिट झाले मी बाहेर गेली तर. आणि असं समजलं मला बापा, मला नाही वाटत मा पोरीने आत्महत्या केली असेल म्हणून मा पोरीला तिच्या बापानं तिच्या आजीने मारला असेल. तसे हे बोलतच होते, मारून टाकलं ना गळा इथं लटकून दिलं असेल असं वाटते मला.
वाटते तुम्हाला असं, पण आता आपण पूर्ण छानबीन करू. आपल्याला बॉडी नेवा लागणार आहे, पुरी छानबीन करू, काय आहे ते प्रकरणाचं सगळं माहीत होईल मग.
एवढीशी 13 वर्षाची पोरगी, कोवड्या वयाची पोरगी, कोवड्या मनाची पोरगी, ते तिचं वय काय सोय काय असं बोलाव काय बापा ना? हा तू ये तिकडे दगड आहे का, तू ये तिकडे कोण आहे, तू तिथं जातो, अरे ह्या मारते म्हणून ते जाय पोरगी बिचारी. गेली पोरगी तर शांततेनं राहू देते ना. तिथून बोलावलं मी फाशी घेऊन मरतो, एवढ्याशा लेकराच्या समोर फाशी घेऊन मरतो मरतो असे शब्द बोलायची काय गरज यायले? एवढा मोठा माणूस अक्कल नाही आल्या एवढ्याशा पोरीले, एवढ्याशा पोरी समोर पोरीले फोन करून म्हणते ये तू घरी नाही तर मी फाशी घेऊन मरतो. काय असर होईन त्या पोरीच्या मनावर? हा तिले वाटलं असेल का बाप मला अजून मारन, बाप म्हणते काय फाशी घेऊन मरतो तर मीच मरून जातो ना फाशी घेऊन, असंही होऊ शकते. हा अक्कल नाही बापाले, दारू पिऊन राहते फक्त. त्या पोरीले मारे ना त्या बायकोले मारे निरा, त्या पोरीचा जीव घेऊन घेतला. काही गलत्या केल्या लेकरायले प्रेमानं समजावा, हा त्याच्या समोर असं बोलाव नाही. लेकराचे मन कोरडे राहते, त्याले काय दुनियादारी काय समजते, त्याले काय एवढं समजते, एवढं माराव नाही लेकरायले. हा कोणत्या गोष्टीचं प्रेशर नाही टाकाव लेकरावर. हा कोणी कोणी माय बाप असे करतात, अरे तू तू पहिला नंबर नाही आली, तुला चांगला मार्क नाही भेटले, तुले मारन मी, या चांगले मार्क तुला भेटलेच पाहिजे, हे प्रेशर लेकरावर टाकाव नाही. आणि असं मरणाच्या अशा गोष्टी तर लेकराच्या समोर करावंच नाही कोणत्याच मायबापानं. मग लेकराचे असं असं भोगा लागते मग लेकरायले, आणि लेकराचे राहते म्हणून कोळे, त्याले काही समजत नाही मागचं पुढचं, एकदम करून बसतेत. मग आपण तर बोलू, तिचा बाप तर बोलला, पोरीनं केलं. हा.